थोडंसं चेंज म्हणून वडील माझ्याकडे आले, पण त्यांचं इतकं रुटीन छान आहे. सकाळी फ्रूट्स, एक अंड आणि त्यानंतर चहा. त्यांना भेंडीची भाजी आवडते, मग त्यांना माझ्या पद्धतीने मी आज भेंडीची भाजी करते. आणि त्यांना असं हिरव्या मिरचीचा त्रास होतो, वय सत्याऐंशी आहे ना त्यांचं, आणि मग ते त्यांना आग पडते अशी पोटामध्ये. मग ही फोडणी देताना मी काय केलं, आपल्या नेहमीप्रमाणे मोहरीची फोडणी, मोहरी, हिंग, जिरं आणि लसूण तर मी ठेचून घेते, हे तुम्हाला कल्पना आहे. आणि ही मिरची पावडर जळाली असती तेलात, म्हणून आधी थोडी भेंडी टाकली आणि त्यानंतर हे सगळं तेलात परतवून घेतलं, म्हणजे तिखट आपलं जळणार पण नाही, बरोबर की नाही. आणि हळद तर आपण टाकतोच, सगळं असं त्याच्यात काही फार मसाले टाकत नाही मी. मी मी आता मीठ पण त्याच्यात टाकलं, म्हणजे ते भेंडीला चांगलं लागेल. आणि भेंडीच्या भाजीपासून गॅस तयार होतो, म्हणून त्यांना मी थोडी अशी भाजी करते की पाण्याचा थोडासा असा हपका म्हणतो आपण तसं दिलं आहे, म्हणजे त्याच्यात चांगली भेंडी शिजली की गॅस कुणालाही होत नाही. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघू शकता. एकीकडे गव्हाचं पीठ मळून झालं आहे, इकडे गरम पाण्यामध्ये ज्वारीचं पीठ ठेवलं आहे, कारण वडिलांना ज्वारीची भाकरी लागते. बघा भाजी मस्त तयार आहे. आता याच्यावर मी थोडासा मस्त शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, कारण कूट टा कूट टाकलं की छान लागते शेंगदाण्याचे शेंगदाण्याच्या कुटाने भाजी. तुम्ही तिळीचा पण कूट टाकू शकता, खुरासणीचा पण टाकू शकता. मी मात्र शेंगदाण्याचा टाकला, कारण वडिलांना शेंगदाण्याचंच आवडतं. आणि एकीकडे माझी भाकरी पण तयार होते. तर बघा किती सुंदर असा माझा झटपट अर्ध्या तासातला स्वयंपाक रेडी आहे. भाकरी पण मस्त फुगली.